कुठेतरी बहुजन विकास आघाडी फेल होताना दिसते का या सगळ्या गोष्टीमध्ये?
आता निरी IITचा जो रिपोर्ट आहे, म्हणजे नाले जो काही पाणी भरलंय 2018 साली, 18, 19 आणि 20 साली निरी IITने 18लाच रिपोर्ट दिला, 19 साली काय करायचं, 20 साली काय करायचं. आणि त्यावेळेला सत्ताधारी बहुजन विकास आघाडी सत्तेवरती होती, त्यांचे महापौर होते, त्यांचे सभापती होते, त्यांची स्टँडिंग कमिटीने एन्क्रोचमेंट काढायच्या ऐवजी, अतिक्रमण काढायच्या ऐवजी अतिक्रमण करण्यासाठी महापालिका प्रोत्साहित करते का, असा एक प्रश्न आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर तिथे ती मधुवन स्मार्ट सिटी आहे, करोड रुपयाचे फ्लॅट लोकांनी घेतलेले आहेत. असं असताना त्या लोकांची पण अवस्था कुठेतरी याचा फटका त्यांना पण पडताना आपल्याला दिसतो.
सगळ्यांनाच हा फटका बसतोय, म्हणजे नवीन असेल जुना असेल, प्रत्येक जण जो जो आणि ज्यांच्याकडे पाणी भरतं त्यांनाही फटका बसतो आणि ज्यांच्याकडे नाही भरत त्यांना हे जे रस्ते आहेत हे रस्ते बंद होतात, ट्रेन्स बंद होतात.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काही दिवसांपूर्वी Vasai Virar शहर महानगरपालिकेने दावा केला होता की आम्ही Vasai Virar शहरातील सर्व नाले सफाई केलेली आहे आणि आज खरं तर कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेला Vasai Virar समाजरत्न पुरस्कार देण्याची गरज आहे. कारण मी आज ज्या ठिकाणी उभा आहे हे वसईच्या मधुवन सिटीमधला रेश्मा गार्डनच्या मागचा भाग आहे. या ठिकाणी हा नाळा आहे. मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे हा नाळा जो आहे हा साफ केला गेलेला आहे. कॅमेरामॅनला मी विनंती करतो की नाला दाखवायचा आहे. हा बघा किती सुंदररित्या, किती स्वच्छरित्या हा नाळा साफ केला गेलेला आहे. सगळ्या गोष्टी उघड केलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचे विधानसभा अध्यक्ष मनोज पाटील आता माझ्या बरोबर आहेत. पाटील साहेब, आपण जर पाहिलं तर कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेने जो दावा केलेला तो दावा कुठेतरी खोटा होताना आपल्याला दिसतोय. तुम्ही अनेक पॉईंट दाखवलेत, आता नकळत आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. असं असताना भारतीय जनता पार्टीच्या वतीने तुमची भूमिका काय असणार आहे पुढे?
नाही, काल आम्ही गेले काही दिवस या सगळ्या भागाची नालेसफाईची आणि एकूण नाल्याची स्थितीची पाहणी करत असताना काल आम्ही या ठिकाणी आलो तर रस्त्यावरून आम्ही जाताना बघितलं की या नाल्यामध्ये बघा पुढे जाऊन पाईपचं एक रस्ता बांधलेला आहे, अजून एक ब्रिज बांधलेला आहे. या ठिकाणी जर तुम्हाला बायपास किंवा रस्ता ओव्हर, ब्रिज ओव्हर करायचा असेल, नाला ओव्हर करायचा असेल तर रीतसरपणे तो ब्रिज बांधला गेला पाहिजे. आता ह्या पाईपमुळे आणि या सगळ्या ज्या लोखंडी ब्रिजमुळे या ठिकाणचं पाणी अडलं जाणार आहे. एका बाजूला नाले सफाईची आपण अवस्था बघतोय, नाले सफाई नाही, नाले भराई सुरू आहे. म्हणजे प्रत्येक जण हे बघा, हे इकडून नाल्यामध्ये, नाल्याच्या बाजूला सगळी लोक माती जे जे काही जमेल ते टाकतायत आणि दुसऱ्या बाजूला नाल्यामध्ये अनधिकृतपणे सगळे पाईप्स टाकून रस्ते तयार केले जात आहेत. त्यामुळे जे काही महापालिकेने एन्क्रोचमेंट काढायच्या ऐवजी, अतिक्रमण काढायच्या ऐवजी अतिक्रमण करण्यासाठी महापालिका प्रोत्साहित करते का, असा एक प्रश्न आहे.
जी गोष्ट सर्वसामान्य माणसांना दिसते ती गोष्ट महापालिकेचे इंजिनियर, महापालिकेचे अधिकारी यांना दिसत नसेल असं होऊ शकत नाही. पण याच्यामध्ये सगळेच सामील आहेत असं दुर्दैवाने सांगावं लागेल.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर तिथे ती मधुवन स्मार्ट सिटी आहे, करोड रुपयाचे फ्लॅट लोकांनी घेतलेले आहेत. असं असताना त्या लोकांची पण अवस्था कुठेतरी याचा फटका त्यांना पण पडताना आपल्याला दिसतो.
सगळ्यांनाच हा फटका बसतोय, म्हणजे नवीन असेल जुना असेल प्रत्येक जण जो जो आणि तो जो ज्यांच्याकडे पाणी भरतं त्यांनाही फटका बसतो आणि ज्यांच्याकडे नाही भरत त्यांना हे जे रस्ते आहेत हे रस्ते बंद होतात, ट्रेन्स बंद होतात, बसेस बंद होतात. त्यामुळे ज्यांच्याकडे पाणी भरत नाही त्यांनाही त्रास होतो, कारण त्यांना या ठिकाणाहून जायचंय. त्यामुळे रस्ते बंद झाल्यानंतर वीज बंद होते आणि त्यांनाही घरी बसावं लागतं. त्यामुळे संपूर्ण Vasai Virar च्या लोकांना या पाणी भरण्याचा त्रास होतोय.
आपण जर पाहिला तर जो फाउंडेशन आहे, जो महानगरपालिकेचा फाउंडेशन आहे, हा फाउंडेशन बांधलेला होता Vasai Virar महानगरपालिकेत बहुजन विकास आघाडी. कुठे ना कुठेतरी बहुजन विकास आघाडी फेल होताना दिसते का या सगळ्या गोष्टीमध्ये?
आता निरी IITचा जो रिपोर्ट आहे, म्हणजे नाले जो काही पाणी भरलं हे 2018 साली, 18, 19 आणि 20 साली निरी IITने 18लाच रिपोर्ट दिला, 19 साली काय करायचं, 20 साली काय करायचं. आणि त्यावेळेला सत्ताधारी बहुजन विकास आघाडी सत्तेवरती होती, त्यांचे महापौर होते, त्यांचे सभापती होते, त्यांची स्टँडिंग कमिटी होती. त्याच्यानंतर आता सुद्धा त्यांचे आमदार आहेत, दोन्ही आमदार या ठिकाणचे त्यांचे आहेत. आणि आता तुम्ही बघितलं तर छोटे छोटे काम अगदी लाख दीड लाख रुपयाचं काम असेल तरी यांचे जे माजी झालेले सगळे लोक आहेत ते नारळ फोडायला येतात, यांचे आमदार आहेत ते नारळ फोडायला येतात महापालिकेच्या कामाचे. मग जर तुम्ही एका बाजूला महापालिकेच्या चांगल्या कामाचं श्रेय घेत असाल तर हे सगळं जे काही अतिक्रमण होत आहे, हे जे काही नाल्याची पूर्ण वाईट परिस्थिती आहे, ह्याची जबाबदारी पण तुम्हीच घ्यायला पाहिजे. त्यामुळे जे काही चांगलं झालंय ते आमच्यामुळे आणि जे काही समजा काही होत नसेल तर ते महापालिकेची जबाबदारी. अशी दुटप्पी भूमिका बहुजन विकास आघाडीची नेहमीच राहिलेली आहे. पण आता हे लोकांनाही कळतंय ना, तुम्हाला 2020 साली जी कामं करायची होती, जून 2020 पर्यंत करायची होती, ती कामं तुम्ही केली नाहीत. त्यावेळेला तुमचेच महापौर होते, तुमचीच सत्ता होती. त्यानंतरही आज अनधिकृतपणे तुम्हीच सत्ता हे करताय, प्रत्येक ठिकाणी महापालिकेच्या कामाला नारळ फोडायला तुम्ही धावताय, तर श्रेय तुम्ही घेताय, तर ही जबाबदारी पण तुम्हीच उचलायला पाहिजे.
धन्यवाद. आपण एकंदरीत जर पाहिलं तर श्रेय घेण्यासाठी बहुजन विकास आघाडी पुढे येते, परंतु जबाबदारी कोण घेणार अशी परिस्थिती काहीशी आता Vasai Virar शहराची आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर पाहिलं तर थोड्या दिवसातच म्हणजे पाऊस हा सुरू झालेला आहे, पण जो जोराचा पाऊस आहे तो थोड्या दिवसात कधी ना कधीतरी पडेल आणि ज्या दिवशी पाऊस पडेल त्या दिवशी Vasai Virar शहर हे पाण्याखाली असेल अशी वस्तुस्थिती आपल्याला आज दिसते. मग असं असताना कुठे ना कुठेतरी बहुजन विकास आघाडी गेल्या 10 वर्षापासून सत्तेत होती, तर तिने काय केलं असा प्रश्न देखील Vasai Virar ची जनता विचारत आहे. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.